नमस्कार, मी Srushti. मी आज बनवते पुरणाची पोळी. तर वेळ न वाया घालवता चला तर आपण लगेच बनवूया पुरणाची पोळी. तर मी ही चणा डाळ घेतली आहे. आता मी ही स्वच्छ धुवून घेतली पाण्याने, स्वच्छ एक दोन वेळा धुवून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि हळदी पावडर आणि थोडंसं तूप टाकलं आहे. तूप याच्यासाठी टाकलं आहे की ॲसिडिटी वगैरे व्हायला नको म्हणून हे तूप टाकलं आहे. आणि आता आपण कणिक मळून घेऊया. तर त्याच्यासाठी मी एका ग्लासमध्ये हळदी पावडर, गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही मैदासुद्धा यूज करू शकता. मी गव्हाचं घेतलं आहे, मीठ टाकलं आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलं आहे. आता मी हे कणिक मळून घेते आणि आपण जे पाणी बनवलं होतं त्या पाणी थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे. आता ह्या पिठाला मी पाण्यामध्ये ठेवते, अर्धा एक तासासाठी ठेवायचं, असंच भिजवून ठेवायचं म्हणजे ते छान फुलतं. तर त्याच्यासाठी मी आता हे असंच ठेवते अर्धा एक तास. आता आपण पुरणाची तयारी करूया. तर मी हे चणा डाळ वाटून घेते. तर आता वेगळ्या कढईमध्ये मी तूप टाकलं आहे आणि हे बारीक केलेलं सारण ते आता सगळं ॲड केलं. त्याच्यामध्ये गूळ ॲड करते. जेवढा आपल्याला अंदाजे हवे तेवढा आपण गूळ घ्यायचा. मी अर्धा किलो डाळ घेतली होती, तसंच गूळसुद्धा घेतलं आहे. जायफळ आणि वेलची पावडर हे सगळं ॲड करते. आपलं मिश्रण आता पातळच आहे, ते थंड झाल्याच्या नंतर गाढसं दाटसर होईल. तर चला तर आपण मग आता पीठ बघूया. हे आता खूप वेळ झाला भिजत घातला होता, तर त्याच्यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आणि मग आपण थोडं अजून तेल टाकून वरती छान मळून घेऊया. तर बघा हे असं छान मळून घेतलं आहे मी. हे बघा असं झालं आहे, हे बघा कसं छान झालं आहे आता ते. तर आपण आता त्याचे पुरणपोळी बनवायला चालू करूया. त्याच्यामध्ये केलात ना असं मी जे पाण्यामध्ये ठेवलं होतं त्याच्यामध्ये, तर पुरणपोळी छान फुलते, मस्त फुलते आणि छान होते. तर असं आपण गोला टाकायचा आणि मग वरून थोडा थोडा पुश करत खालचा भाग ते वरती घ्यायचं आणि असं मोदकसारखंच बनवायचं आहे. आणि हे मग छान गोल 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 फिरवून वरचा भाग तुम्ही एक्स्ट्राचा टाकून दिला तरी चालेल, मी तसंच ठेवलं आहे. आणि आता आपण लाटून घेतो आहे. थोडंसंच पीठ ॲड केलं आहे आणि आता मी लाटून घेते. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ही पुरणपोळी बघा कशी छान अशी फुलते. तर आपण तो पीठ भिजत घातला होता तीच पद्धत वापरून जर तुम्ही केलात तर अशीच पुरणपोळी छान फुलेल.
Goodbye.